नमस्कार, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, एक आगळी वेगळी कथा असलेला स ला ते स ला ना ते हा चित्रपट येत्या सात फेब्रुवारीला आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि आता आपल्यासोबत आहे sainkeet kamat, ज्याने या चित्रपटामध्ये तेजस देशमुख ही दमदार भूमिका साकारली आहे. तर त्याला विचारूया की तो किती एक्सायटेड आहे. हाय साईंकित, तुझं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. कसा आहेस?
मी मजेत, thank you. <laughs>
किती एक्सायटेड आहे की सिनेमाचा आज ट्रेलर लॉन्च नागराज सरांच्या हातून झाला आहे आणि एवढ्या छान उत्साही वातावरणात झाला.
एक्साइटमेंटपेक्षा मला वाटतं हाच गोल असतो की एवढ्या मोठ्या लोकांसोबत काम करणं आणि त्यांच्यासोबत राहणं किंवा शिकणं आणि फिल्म आपली थिएटर्समध्ये रिलीज होणं. सो तो गोल कंप्लीट झालेला आहे. आता ह्या पुढचं काम मला वाटतं प्रेक्षकांचं आहे, म्हणजे माझं नाही आहे. सो मी खूप सॅटिस्फाईड असं वाटतं आणि खूप शांत वाटतं मला. Let's see, film जर चालली तर नंतर अजून वेगळ्या गोष्टी फील होतील आणि तो अनुभव घ्यायचाच आहे आपल्याला, बघूयात.
आत्ताच आम्हाला कळलं की फिल्म दोन चार वर्षापूर्वी शूट झाली होती, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये शूट झाली होती. तर तो अनुभव कसा होता किंवा त्यावेळी तू कसा होतास?
<laughs> खरं तर त्यानंतर मी बराच बदललो आहे असं मला जाणवतं आहे की ट्रेलर बघितल्यानंतर किंवा नेहमीच वाटतं आपल्याला की आपण आत्ता जरी फिल्म केली असते तर खूप अजून वेगळ्या पद्धतीने आणि अजून मॅच्युरिटीने आपण ही फिल्म केली असती किंवा बघितलं असतं. पण मला असं वाटतं की जे कॅरेक्टर तिथे दिसतं आहे ते तेवढंच दिग्दर्शकाला कदाचित पाहिजे असेल. सो उगाच मी माझ्या डोक्यातले विचार <laughs> खेळवून नाही चालणार. जेवढं दिग्दर्शकाला हवं आहे आणि जेवढं त्या फिल्ममधून दिसलं पाहिजे तेवढं नक्कीच दिसतं आहे.
आता जो साईंकित आम्हाला दिसतो एकदम शांत संयमी, तो ट्रेलरमध्ये अजिबात दिसला नाही आहे. तर काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल किंवा तेजस देशमुखबद्दल?
नाही, ते कॅरेक्टर वेगळंच आहे. तर मी मी तसं नाहीच आहे त्या एवढा, हां एवढं त्या गोल्सच्या मागे लागणारा, पैशांच्या मागे लागणारा मी नाही आहे. सो ते कॅरेक्टर म्हणजे ती फिल्म झाल्यानंतर मला वाटतं सलग आम्ही एक दीड महिना एक दीड महिना शूट करत होतो आणि सलग शूट केल्यामुळे ना तुम्ही कितीही नाही म्हटलं तरी माणूस असल्यामुळे आणि विचार चालू असल्यामुळे ती इंटेन्सिटी तुमच्या डोक्यात खेळत राहते. सो ह्या फिल्मनंतर मी सुट्टी घेतली होती काही दिवस या सगळ्यातून बाहेर पडणं आणि ते गरजेचं.
परत साईंकितमध्ये येण्यासाठी.
हो.